पुणे कार अपघात प्रकरणातून एक मोठी बातमी समोर येते. अखेर पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. 19 मे रोजी पहाटे 3:30च्या सुमारास पुण्यातील कल्याणी नगर परिसरामध्ये एका पोर्शे कारने एका दुचाकीला जोरदार धडक दिली होती. या धडकेमध्ये त्या दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघाताला कारणीभूत असलेल्या अल्पवयीन मुलाला त्या ठिकाणी काही तासांमध्ये जामीन मिळाल्यानंतर सोशल मीडियावर पुणे पोलिसांवरती मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठवण्यात आली होती. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा नव्याने या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं आणि या प्रकरणामध्ये अनेक खुलासे समोर आले, ज्या खुलासांमधून अल्पवयीन मुलगा हा पुण्यातील कल्याणी नगर परिसरातील पबमध्ये पार्टी करून मद्य पिला होता अशी माहिती समोर आली. या प्रकारात अनेक खुलासे, ज्यामध्ये अल्पवयीन मुलाच्या ज्या वेळेला रक्ताची चाचणी करून तपासणी करण्यात आली, त्या तपासणीमध्ये अल्पवयीन मुलगा हा अल्कोहोल घेतलेला नव्हता असा रिपोर्ट प्रथम दर्शनी समोर आला होता. त्यानंतर मात्र पोलिसांनी त्यांचा तपासाचा वेग वाढवला आणि यानंतर या प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या आईला देखील त्या ठिकाणी आरोपी करण्यात आले. कारण पुणे पोलिसांनी मिळवलेल्या माहितीनुसार पहिल्या दिवशी ज्या वेळेला अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने तपासासाठी देण्यात आले होते त्यामध्ये फेरफार झाला होता. त्या ठिकाणी मुलाच्या आईच्या रक्ताचे नमुने त्या ठिकाणी देण्यात आले होते, जे की ससून रुग्णालयातील डॉक्टरांना मॅनेज करून त्यांना काही पैशांची लाच देऊन हे सगळं प्रकरण वेगळ्या पद्धतीने रंगवण्याचे काम हे अग्रवाल कुटुंबियांकडून सुरू असल्याचं पोलिसांच्या माहितीतून समोर आलं. यानंतर मात्र सुरुवातीला अल्पवयीन मुलगा जो अगदी काही तासांमध्ये त्या ठिकाणी सुटला होता, अखेर त्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याची बाल सुधारगृहामध्ये रवानगी करण्यात आली होती. यानंतर या प्रकरणातील त्याचे दुसरे जे आरोपी म्हणून समोर आले ते त्याचे वडील, कारण वडिलांनी त्याला त्याचं वय नसताना देखील ही पोर्शे कार आहे, जी महागडी कार आहे, ती चालवण्यासाठी त्याला त्या गाडीची चावी दिली होती, पार्टीसाठी काही पैसे दिले होते. या अशा अनेक गोष्टींचा ठपका त्याच्या वडिलांवरती ठेवून त्याच्या वडिलांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याने वडील हे येरवडा कारागृहात आहे. तर याच प्रकरणात तिसरे आरोपी म्हणून जे समोर आले ते म्हणजे अल्पवयीन आरोपीचे जे आजोबा आहेत सुरेंद्र अग्रवाल, त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं. कारण त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला की त्यांनी त्या पोर्शे कार प्रकरणातील त्या गाडीचा जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरला धमकवलं होतं. त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी हा गुन्हा स्वतःच्या अंगावरती घे अशा पद्धतीने त्याला त्या ठिकाणी धमकवण्यात आलं होतं, असा ठपका सुरेंद्र अग्रवाल यांच्यावरती ठेवण्यात आला होता. त्यामुळे त्यांना देखील तिसरा आरोपी म्हणून त्यामध्ये त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं होतं. ते देखील येरवड्यामध्ये आहेत. तर या संपूर्ण पोर्शे कार प्रकारामध्ये जर का पाहिलं तर दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागला होता, जे दोन्ही तरुण त्यांच्या शिक्षणासाठी पुण्यामध्ये आलेले होते.
ते तर परप्रांतातले होते, परंतु 19 मे रोजी पहाटे 3:30च्या सुमारास घडलेल्या या पोर्शे अपघातामध्ये ज्या दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागला होता, त्यानंतर मात्र पुणेकर आणि पुणे परिसरामधील नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली होती. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये दोषी असलेल्या ब्रह्मा बिल्डरचे जे अग्रवाल आहेत, या अग्रवाल कुटुंबियांबद्दल त्या ठिकाणी नागरिकांनी त्यांचा प्रचंड रोष व्यक्त केला. मीडियाने देखील वेगवेगळ्या पद्धतीने संपूर्ण प्रकरण हाताळले आणि आज अखेर या संपूर्ण प्रकरणात अग्रवाल कुटुंबावर त्या ठिकाणी तक्रार गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. परंतु आज आपण सगळ्यात मोठी बातमी आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहे. आजच्या 25 जून रोजी या पोर्शे कार अपघात प्रकरणातील जो अल्पवयीन आरोपी होता त्याला मुंबई उच्च न्यायालयाने अखेर जामीन मंजूर केलेला आहे. आता महत्वाचं हे असेल की यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये या अल्पवयीन मुलाचे जे वडील आहेत विशाल अग्रवाल, त्यानंतर त्यांचे जे आजोबा सुरेंद्र अग्रवाल आणि त्याची जी आई आहे यांना या प्रकरणात जामीन मिळतो का? या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागताना आपण पाहतोय. आपण जर पाहिलं तर अगदी 2 दिवसांआधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट अपघातातील पीडित कुटुंबियांनी घेतली होती आणि संपूर्ण हे पोर्शे कार प्रकरण जे आहे ते ते फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी विनंती त्यांनी केली होती. त्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित पीडित युवक आणि युवतीच्या नातेवाईकांची त्या ठिकाणी आश्वासित केलं होतं की हे संपूर्ण प्रकरण आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवणार आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी पीडित कुटुंबियांच्या सांत्वनपर त्यांना त्या ठिकाणी 10-10 लाख रुपयांची देखील मदत राज्य सरकारच्या वतीने देखील त्या ठिकाणी करण्यात आली. आता पाहणं महत्वाचं हे असणार आहे की आज अल्पवयीन जो आरोपी आहे त्याला त्या ठिकाणी जामीन मंजूर झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर पुणे पोलिसांची काय भूमिका असेल, कारण ज्या पद्धतीने जामीन मंजूर झालेला आहे त्या पद्धतीने पुन्हा एकदा पुणे पोलिसांच्या संपूर्ण कामगिरीकडे लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज.